shoumika mahadik यांच्या पोस्टची सध्या जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू असल्याचं आपल्याला राजकीय वर्तुळात चर्चा सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यांनी या पोस्टमध्ये मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री shivrajsingh chouhan आणि mahadevrao mahadik जे जिल्ह्याचे नेते आहेत त्यांचा फोटो शेअर केलेला आहे. shoumika mahadik म्हणतात, हा फोटो मोठेपणासाठी नक्कीच नाही, उलट भाजपाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि एका राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री असूनही ज्येष्ठांसमोर आणि कर्तृत्वासमोर कसं विनम्र राहावं हे आज shivrajsingh chouhan साहेबांनी दाखवून दिलं. सलाम त्यांच्या विनम्रतेला. आणि दुसरीकडे सून म्हणून नव्हे पण कार्यकर्ता म्हणून मला माझ्या नेत्याचाही तितकाच अभिमान वाटतो. शेवटी जी काही राजकीय वाटचाल करते ते या एका नावासाठी, माजी आमदार mahadevrao mahadik साहेब.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.